आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यात अल्पवयीन मुली असुरक्षित असल्याचे आणखी एक प्रकरण समोर आलंय. पुण्यातून एका अल्पवयीन मुलीचे एकतर्फी प्रेमातून अपहरण करण्यात आले. पुणे पोलिसांनी या मुलीची मुंबईवरून सुटका केली. ही घटना सव्वीस डिसेंबर रोजी रात्री सव्वा आठ वाजल्याच्या सुमारास पुण्यातील धनकवडी भागात घडली. या प्रकरणी पीडित तरुणीच्या आईने सहकारनगर पोलिसांमध्ये फिर्याद दिली आहे. फिर्यादीमध्ये म्हटल्यानुसार सोळा वर्षीय तरुणी तिच्या आईसोबत रस्त्याने जात असताना एका दुचाकीवरून आलेल्या दोन तरुणांनी त्यांना अडवले. खिशात असलेल्या बंदुकीसारखं काहीतरी काढलं आणि आईच्या डोक्यात लावलं. दरम्यान त्यांनी आईसोबत आलेल्या तरुणीला जबरदस्तीने दुचाकीवर बसवले आणि तिथून फरार झाले. हा सगळा प्रकार एकतर्फी प्रेमातून घडला असण्याची शक्यता आहे. आरोपी आणि तरुणी हे एकमेकांना ओळखतात. या आरोपींपैकी एका तरुणाचे संबंधित तरुणीवर प्रेम होते असा संशय सध्या पोलिसांना आहे आणि यातूनच त्याने हे कृत्य केल्याची माहिती समोर आली. दरम्यान आरोपीने संबंधित तरुणीला मुंबईला घेऊन गेल्याची माहिती मिळताच पुणे पोलिसांचे एक पथक मुंबईच्या दिशेने रवाना झाले. त्यानंतर आरोपी आणि संबंधित तरुणी हे खालापूर येथून पुण्याच्या दिशेने एका बसमधून येत आहे हे समजताच पोलिसांनी खालापूर गाठले आणि तरुणीची सुटका केली. मात्र त्या तरुणाने येथून पळ काढला. सहकारनगर पोलिसांनी या प्रकरणात यश कातुर्डे नामक तरुण आणि त्याच्या मित्रांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून अपहरणकर्त्यांचा शोध सुरू आहे. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.